नमस्कार, Ulhas Prabhat News चॅनलमध्ये आपले स्वागत. रात्री 9च्या सुमारास पनवेलकर भूमी खरवई येथील बिल्डिंग नंबर 04 रूम नंबर 402 या इमारतीला भीषण अशी आग लागली. घरामध्ये कोणीही नसल्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात भडकली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज दर्शविला जात आहे. सोसायटीतील स्थानिक रहिवाशांच्या प्रयत्नाने fire ब्रिगेडला तात्काळ बोलावण्यात आले. fire ब्रिगेडचे 2 बंब ही आग विझवण्यासाठी लागले. सूत्रांच्या माहितीनुसार ही आग तेथे राहत असलेल्या फॅमिली हे सकाळी माथेरानला फिरायला गेले होते. त्यांनी त्यांचे कपडे इस्त्री करण्यासाठी इस्त्रीचा वापर केला होता. शुक्रवार असल्याकारणाने लाईट गेली होती व त्यांनी इस्त्रीचे बटन बंद न करताच घराला लॉक लावून फिरायला निघून गेले. संध्याकाळी 5 नंतर लाईट आल्यामुळे ती इस्त्री गरम होऊन आग लागली असावी असा अंदाज काढला जातो. ही आग बेडरूममध्ये लागली होती. घरामध्ये असलेले कपड्यांचे ढीग होते ते जळून खाक झाले. कपाटामध्ये असलेले पैसे व फर्निचर यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आगीची बातमी समजताच स्थानिक समाजसेवक अजय जमदरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन विचारपूस केली. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे.
घेतले तशी.
इन्व्हर्टर.
आला आला प्रेशर आला. घेतले तशी.
इन्व्हर्टर होता ना?
टाकी पण गेली. तोच फुटला ना, आवाज कुठला येत होता मग फटाक्यांचा?
इन्व्हर्टर
आणि फटाके पण आले ना आवाज, विंडो जवळ फटाके होते.
चालू करा, चालू करा.